पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव या ठिकाणी असलेल्या बसस्थानकाचे सध्या 3:13 वाजलेत. या ठिकाणी बसस्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि या खड्ड्यामध्ये पाणी साचलं आहे. त्यामुळे प्रवाशांना, ये जा करणाऱ्यांना मोठा मनस्ताप होतो आहे. त्याचबरोबर याच खड्ड्यामधून ST जाताना बाजूच्या प्रवाशाच्या अंगावर देखील हे पाणी उडतं आहे. ST महामंडळाच्या प्रशासनाने याकडे लक्ष देणं अधिक गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.